आपल्या सर्वांचे नेते आदरणीय दादांनी आजच अर्थमंत्री या नात्यानं राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केलेला आहे. राज्यातल्या आपल्या माता भगिनी आणि तरुण मुलींसाठी या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये महिला व बालविकास विभागासाठी आदरणीय दादांनी 3160 कोटी रुपयांची भरघोस तरतूद केली आहे. याचा मला आनंद आणि अभिमान आहे. आजच्या या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून मुख्यमंत्री महिला सक्षमीकरण अभियानांतर्गत प्रत्येक जिल्ह्यात किमान एक महिला विविध शासकीय योजनांचा थेट लाभ मिळणार आहे. राज्यातल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना रिक्त पद भरण्याची कारवाई सुरू केलेली आहे. कुपोषणाच्या समस्येवर मात करण्यासाठी नागरी बाल विकास केंद्रही सुरू करण्यात आलेले आहे. त्यामुळं केवळ बारामतीकरांचंच नाही तर संपूर्ण नारी महाराष्ट्राचं नारी शक्तीचा आवाज अगदी बुलंद होणार आहे. त्याचबरोबर जिल्हा नियोजन समितीतून महिला व बाल विकास विभागासाठी 3% निधीतून राखून ठेवण्याचा निर्णयही दादांनी केलेला आहे. आज होम मिनिस्टर या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेल्या आणि आपल्या घरातल्या सर्वच भगिनींना स्वतःच्या आरोग्याकडेही लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. तुम्ही सुदृढ तर सगळं सुदृढ आणि तुम्ही सुदृढ तर समाज सुदृढ.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.